बारव्हा येथे दोन मोबाईल दुकान फोडून लाखो रुपयाचा माल लंपास. दिघोरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या बारव्हा येथे अज्ञात चोरट्यांनी दोन मोबाईल दुकान फोडून अंदाजे लाखो रुपयाच्या लंपास केल्याची घटना दिनांक एक ऑक्टोबरला सकाळी आठ वाजेच्या दरम्यान उघड आली आहे. सदर घटना दिनांक तीस सप्टेंबरला मध्यरात्री दरम्यान गोवर्धन लांजवार यांच्या मोबाईल दुकानमधून दहा मोबाईल तर जितेंद्र जोडे यांच्या मोबाईल दुकानमधून पाच हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी मध्यरात्री नेले असल्याची घटना बारव्हा येथे घडली आहे. अज्ञात चोरट्यांनी दोन्ही मोबाईल दुकानाच्या टाला न फोडता एका दुकानातून दहा मोबाईल तर दुसऱ्या दुकानातून पाच हजार रुपये काढून नेले असल्याचे सांगितले जात आहे. सदर घटनेतील मोबाईल दुकान फोडणारे चोर कोण आहेत? अशा चोरट्यांच्या गावात सर्वत्र चर्चा असून पोलीस प्रशासनाने अशा चोरट्यांना पकडणार का, अशा ग्रामस्थांकडून चर्चा केली जात आहे.